नमस्कार, जी आर कॉर्नर मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, जिल्हा परिषदच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांना नव्वद टक्के अनुदानावर तार कुंपण योजनेसाठी जे काही अनुदान दिले जाते, तर त्यासाठी जे काही ऑनलाईन अर्ज आहे ते ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा व कशा प्रकारे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे याचा महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मंडळी, यामध्ये तुम्ही डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत व कशा पद्धतीने अर्ज करायचा याची स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओ माध या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट जाणून घेणार. तर मंडळी, आपण नव्वद टक्के अनुदानावर तार कुंपण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपण आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर आलेलो आहोत. तर कशा प्रकारे जे काही ऑनलाईन अर्ज करू शकतो याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस आपण जाणून घेऊयात. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळत राहतील. तर तुमच्या मोबाईलमध्ये, लॅपटॉप, कॉम्प्युटरमध्ये कोणताही एक ब्राउझर ओपन करायचे. ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्च करायचे झेडपी ठाणे. झेडपी ठाणे सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जो काही पेज आहे तो पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला इथे स्क्रोल करायचे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची जी काही वेबसाईट आहे ती वेबसाईट तुम्हाला इथे दिसेल. तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता ठाणे जिल्हा परिषद, जिल्हा परिषद स्वनिधीतील विविध योजनांसाठी. तर यामध्ये तुम्हाला या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचे. या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही झेडपी ठाणे, ठाणे जिल्हा परिषदच्या जे काही योजनांचा पोर्टल आहे तो योजनांचा पोर्टल तुम्हाला इथे ओपन होईल. अशा प्रकारे पोर्टल ओपन झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे यामध्ये कृषी विभाग असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, महिला व बालकल्याण विभाग असेल, समाज कल्याण विभाग असेल, अशा विविध या विभागातील योजनांसाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर त्या सर्वप्रथम तुम्हाला काय करायचे, इथे अर्जदार हा ऑप्शन दिसणार आहे. तर अर्जदार या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसणार आहेत, नवीन अर्ज, अर्जदार लॉग इन. तर यामध्ये ज्यांनी जे काही लाभार्थी असतील त्या लाभार्थ्यांनी नोंदणी केलेली नसेल तर त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे. आणि यानंतर जे अर्जदार लॉग इन, ज्यांनी लाभार्थी नोंदणी केली असेल त्यांच्यासाठी हा अर्जदार लॉग इनचा ऑप्शन आहे. तर आपण नोंदणी केलेली आहे आणि नोंदणी केलेली नसेल तर नोंदणी कशी करायचं याचाही व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्यामधून तुम्ही कशा प्रकारे नोंदणी करायची हे पाहू शकता. त्यानंतर इथे आपण ऑलरेडी नोंदणी केलेली आहे, तर अर्जदार लॉग इन या पर्यायावर क्लिक करू. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे अर्जदार लॉग इन हा ऑप्शन आलेला आहे. तर अर्जदार लॉग इन हा ऑप्शन आल्यानंतर तुम्ही खाली इथे पुन्हा पाहू शकता पिवळ्या बॉक्समध्ये ला, नवीन लाभार्थी नोंदणीसाठी येथे क्लिक करा. तर ज्यावेळेस नोंदणी तुम्ही केलेली नसेल तर पुन्हा याच्यावर तुम्ही लाभ क्लिक करून लाभार्थी नोंदणी करू शकता.
परंतु आपली नोंदणी झालेली आहे, तर इथे आपल्याला काय मोबाईल नंबर टाकायचे आणि पासवर्ड टाकायचे. तर यामध्ये जो काही पासवर्ड आणि मोबाईल नंबर जो काही तुम्ही नोंदणी करताना दिलेला असेल तो नोंदणी करताना दिलेला पासवर्ड आणि मोबाईल नंबर इथे एंटर करून घ्यायचे. तर इथे आपले जे काही लॉग इन आहे ते लॉग इन करून झालेले. लॉग इन करून झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. अशा प्रकारे इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे समाज कल्याण विभाग असेल त्यामध्ये खूप साऱ्या योजना निघालेल्या आहेत. त्यानंतर इथे कृषी विभाग असेल त्याच्यामध्ये योजना निघाल्या आहेत, महिला बाल कल्याण विभाग आहे त्याच्यामध्ये, पशुसंवर्धन विभाग याच्यामध्ये अनेक योजना निघालेल्या आहेत. परंतु आपल्याला जे काही शेतकऱ्यांना नव्वद टक्के अनुदानावर तार कुंपण योजनेसाठी अर्ज करायचे तर त्यासाठी तुम्ही पाहू शकता इथे कृषी विभाग आहे. तर या कृषी विभागामध्ये तुम्हाला यायचे आणि या कृषी विभागामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही पाहू शकता दोन नंबरचा ऑप्शन आहे शेतकऱ्यांना पीक संरक्षणाकरता काटेरी तार जैविक कुंपणासाठी अर्थसहाय्य. तर याची जी काही अंतिम मुदत देण्यात आलेली वीस आठ दोन हजार पंचवीस, तर वीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तर यावर तुम्हाला क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही पेज आहे तो पेज अशा प्रकारे ओपन होईल. तर जो काही पेज आहे तो अशा प्रकारे ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे तुमची जी लाभार्थी नोंदणीसाठी जी काही माहिती भरलेली असेल ती माहिती भरलेली तुम्हाला इथे दिसून येईल. ती माहिती आल्यानंतर तुम्हाला तेवढं पेज स्क्रोल करायचे. पेज स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे महत्वाची माहिती आहे, ती महत्वाची माहिती भरायची. तर इथे नऊ नंबरचा ऑप्शन आहे योजना. तर योजनाचे नाव निवडामध्ये तुम्हाला किती एम एम ची तार पाहिजे, किती एकर मध्ये पाहिजे, तर एम एम मध्ये सेम साईज आहे, तर इथे किती एकर मध्ये किती गुंठ्यामध्ये पाहिजे तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुम्हाला जेवढे याच्या तुमचा जो काही क्षेत्र असणार आहे तो क्षेत्र तुम्हाला टाकायचे. त्याच्यानंतर इथे लाभार्थी धारण क्षेत्र हेक्टर मध्ये, हेक्टर मध्ये जे काही क्षेत्र असणार आहे ते टाकायचे. त्यानंतर तुम्हाला यामध्ये बागायत क्षेत्र हेक्टर मध्ये किती आहे, जे काही बागायत क्षेत्र असणार आहे ते बागायत क्षेत्र तुम्हाला टाकायचे आणि त्याचमध्ये जो तुम्ही सातबारा देणार त्याचमध्ये जिरायत क्षेत्र किती आहे हेक्टर मध्ये तेही तुम्हाला इथे टाकायचे. त्याच्यानंतर इथे अर्जदाराचा प्रवर्ग निवडा. तर अर्जदाराचा प्रवर्गामध्ये तुम्ही काय आहेत, अनुसूचित जाती जमातीमध्ये येता, महिलामध्ये येता, दिव्यांग येता किंवा इतर मध्ये येता, तर तो तुम्हाला ऑप्शन निवडायचे. तो ऑप्शन निवडून झाल्यानंतर तुम्हाला इथे महत्वाचे कागदपत्र ते अपलोड करायचे. तर अपलोड आवश्यक कागदपत्रामध्ये त्यांची जी काही साईज असणार आहे ती साईज पाच एम बी पेक्षा कमी असावी. पाच एम बी पेक्षा जास्त असेल तर तो अपलोड होणार नाही. त्यानंतर इथे बारा नंबरचा ऑप्शन आहे शेतीचा आठव उतारा अपलोड करा. तर हा जो काही शेतीचा आठव उतारा तुम्ही अपलोड करणार आहे तो मागील तीन महिन्यातील म्हणजे तीन महिन्याच्या आतील असावा, म्हणजे नवीन काढलेला असेल तरी चालेल, पण तो तीन महिन्यापेक्षा जास्त कालावधी झालेला नसला पाहिजे. तर इथे तुम्हाला जो काही आठ आहे तो आठ अपलोड करायचे. त्यानंतर तुम्हाला इथे तेरा नंबरचा ऑप्शन आहे, सात बारा उतारा अपलोड करा. तर सात बारा मध्ये तुमचा जो काही जमिनीचा आठ तुम्ही देणार आहे त्याच्यावर जो काही सात बारा नंबर असणार आहे तो सात बारा तुम्हाला इथे अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली याच्या टिकवर क्लिक करायचे. टिकवर क्लिक केल्यानंतर मी श्री जे काही असेल ते तुमचे नाव असेल व तुम्ही दोन हजार पंचवीस सव्वीस करता जे काही अर्ज करता ते तुम्हाला सर्व माहिती, तर त्यासाठी तुम्हाला इथे टिकवर क्लिक करायचे. जर यामध्ये तुम्हाला फॉर्म परत रिसेट करायचा असेल तर तुम्ही रिसेट करू शकता. आणि यानंतर तुम्हाला अर्ज जतन करायचे म्हणजे तुमचा अर्ज सबमिट करायचे, तर अर्ज पाठवा या पर्यायावर क्लिक करायचे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही अर्ज आहे तो अर्ज सबमिट होईल. तुम्हाला एक पॉप येईल, तुमचा जो काही अर्ज आहे तो जतन करण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्हाला प्रिंट पाहिजे असेल तर इथे प्रिंट व्ह्यूवर तुम्ही क्लिक करून प्रिंट घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही जे काही शेतकऱ्यांसाठी नव्वद टक्के अनुदानावर जे काही अर्ज ऑनलाईन कशा प्रकारे करायचा याचा महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल. तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्याबरोबर पोहोचत राहतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.